नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या युट्यूब चॅनलवर. गेल्या काही दिवसांपासून वाढत जाणाऱ्या उन्हामुळे स्किन टॅन होत चालली आहे. या समस्येला सर्वांना सामोरे जावे लागते. सूर्याच्या तीव्र किरणांमुळे आपल्या त्वचेला टॅनिंगचा सामना करावा लागतो. यामुळे त्वचेचा रंग गडद होतो आणि त्वचा निस्तेज वाटते. पण काळजी करू नका, काही सोप्या घरगुती उपायांनी तुम्ही त्वचेची नैसर्गिक चमक आणि रंगत पुन्हा मिळवू शकता. तर आज आपण टॅनिंग कमी करण्यासाठी अतिशय प्रभावी घरगुती उपाय जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ऋतुमानानुसार आपल्या आरोग्यात बदल होताना दिसतात. त्याचा सगळ्यात जास्त परिणाम होतो तो आपल्या त्वचेवर. उन्हाळा म्हटलं की आरोग्यासह त्वचेची देखील काळजी घ्यावी लागते. वाढत्या उन्हाच्या तडाख्यामुळे आपल्या त्वचेवर त्याचा परिणाम होतो, ज्यामुळे त्वचा काळी पडू लागते. टॅनिंग कशामुळे होते? टॅनिंग ही त्वचा UV म्हणजेच अल्ट्राव्हायोलेट किरणोत्सर्गाच्या संपर्कात आल्यामुळे होते. UV किरणांना संरक्षणात्मक प्रतिसाद म्हणून त्वचेमध्ये मेलॅनिनचे उत्पादन सुरू होते आणि त्यामुळे त्वचा काळी पडते. यालाच आपण टॅनिंग असे म्हणतो. आता आपण उन्हाळ्यातील टॅन घालवण्यासाठी काही घरगुती उपाय जाणून घेऊया. टोमॅटो पल्प आणि लिंबाचा रस. टोमॅटो केवळ जेवणाची चव वाढवण्याचे काम करत नाही, तर ते त्वचेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. टोमॅटोमध्ये असलेले लायकोपिन आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. ते सूर्यप्रकाश आणि प्रदूषणापासून त्वचेचे संरक्षण करण्यास मदत करतात. लिंबाच्या रसामध्ये असलेले व्हिटॅमिन सी त्वचेचे काळे डाग कमी करण्यास मदत करते. टोमॅटोचा गर आणि लिंबाचा रस एकत्र करून त्याची पेस्ट तयार करा. या पेस्टला टॅन झालेल्या भागावर लावा आणि 10 मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर चेहरा साध्या पाण्याने धुवा. हे उपाय नियमितपणे केल्यास टॅनिंग कमी होईल आणि त्वचा अधिक उजळ दिसेल. बेसन, दही आणि हळद. बेसन आणि हळद हे नैसर्गिक घटकांनी समृद्ध आहेत, ज्यामुळे त्वचेतील मुरूम, डाग आणि टॅनिंग कमी होण्यास मदत होते. दही त्वचेला हायड्रेटेड ठेवते आणि त्याचे नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म टॅनिंग कमी करण्यास मदत करतात.
त्यात असलेले लॅक्टिक ॲसिड त्वचेला उजळवते. 2 चमचे बेसन, 1 चमचा दही आणि चिमूटभर हळद एकत्र करा. ही पेस्ट टॅनिंग झालेल्या त्वचेला लावा आणि कोरडी होईपर्यंत घासून काढा. त्वचेला निखार देण्यासाठी हा उपाय आठवड्यातून 2 वेळा करा. बटाट्याचा रस. बटाट्यात नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असतात, जे टॅनिंग कमी करण्यास मदत करतात. बटाट्याचा रस काढून तो टॅनिंग झालेल्या भागावर लावा आणि 15 ते 20 मिनिटांनी कोमट पाण्याने धुवा. नियमितपणे वापरल्यास त्वचा अधिक उजळ आणि निरोगी दिसू लागते. Aloe vera gel. Aloe vera त्वचेवरील सूज, जळजळ आणि टॅनिंग दूर करण्यास मदत करते. ताजे ॲलोवेरा जेल थेट त्वचेला लावा आणि रात्रभर तसेच ठेवा. हे नैसर्गिक सौंदर्य घटक त्वचेच्या रंगात सुधारणा करतात आणि त्वचेला हायड्रेटेड ठेवतात. नियमित वापराने त्वचेला उजळ आणि ताजगी मिळते. साखर आणि लिंबू स्क्रब. साखर एक नैसर्गिक स्क्रब आहे, जी मृत त्वचेच्या पेशींना काढून टाकते. तर लिंबाच्या रसात असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेच्या उजळण्यामध्ये मदत करतात. साखर आणि लिंबाचा रस एकत्र करून स्क्रब तयार करा. हा स्क्रब टॅन झालेल्या त्वचेवर लावून ठेवा. 10 ते 15 मिनिटांनी कोमट पाण्याने धुवा. त्वचेवरील मृत पेशी काढून टाकण्यासाठी आणि त्वचेचा टोन सुधारण्यासाठी हा उपाय खूप उपयुक्त आहे. दूध आणि मध. दूध त्वचेला हायड्रेटेड करण्यासाठी आणि मॉइश्चरायझिंग करण्यासाठी चांगले आहे. मधामध्ये असलेल्या नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स त्वचेला पोषण देतात. कच्च्या दुधात 1 चमचा मध मिसळा आणि हे मिश्रण त्वचेला लावा. 15 मिनिटांनंतर कोमट पाण्याने धुवा. त्वचेचा टोन सुधारण्यासाठी आणि त्वचेला मऊ तसेच टवटवीत करण्यासाठी हा उपयुक्त उपाय आहे. पपई आणि मध. टॅनिंगच्या बाबतीत पपई हा त्वचेचा सुपर हिरो आहे. पपईमध्ये असलेल्या एन्झाईम्स त्वचेला नैसर्गिक ब्लिचिंग देतात, तर मध त्वचेला हायड्रेशन आणि पोषण देतो. पपई कुस्करून त्यात थोडासा मध मिसळा. ही पेस्ट टॅन झालेल्या भागावर लावा आणि 20 मिनिटांनी धुवा. नियमितपणे वापरल्यास त्वचा उजळ होईल आणि टॅनिंग कमी होईल. नारळाचे तेल. नारळाचे तेल त्वचेला मॉइश्चरायझिंग आणि हायड्रेटेड ठेवते. तसेच टॅनिंग कमी करण्यासाठीही त्याचे गुणधर्म खूप प्रभावी असतात. रात्री झोपण्यापूर्वी नारळाचे तेल त्वचेला लावा आणि रात्रभर तसेच ठेवा. नियमित वापराने त्वचेचा रंग सुधारतो आणि टॅनिंग कमी होते. तसेच लिंबू आणि नारळाच्या तेलाचे मिश्रण हे टॅनिंगसाठी बेस्ट पर्याय आहे. हे टॅनिंग दूर करण्यास मदत करते. तसेच काळवंडलेल्या त्वचेला पुन्हा नव्यासारखे करण्यास मदत करते. यासाठी अर्धा चमचा खोबरेल तेलात काही थेंब लिंबाचे रस मिसळा आणि डाग असणाऱ्या भागावर लावा. 10 ते 15 मिनिटांनी चेहरा धुवा.
चंदन आणि गुलाबजल. चंदन आणि गुलाबजल हे त्वचा उजळण्याचे एक उत्कृष्ट कॉम्बिनेशन आहे. चंदनात त्वचेसाठी ब्लिचिंग गुणधर्म असतात आणि गुलाबजल त्वचेला नैसर्गिक निखार देतो. चंदन पावडर आणि गुलाबजल एकत्र करून त्याची पेस्ट तयार करा. या पेस्टला टॅनिंग झालेल्या भागावर लावा आणि 15 ते 20 मिनिटांनी धुवा. नियमितपणे वापरल्याने टॅनिंग कमी होईल आणि त्वचा सुंदर आणि उजळ होईल. केळी आणि मध. केळीमध्ये असलेल्या व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला हायड्रेशन देतात आणि टॅनिंग कमी करतात. केळी स्मॅश करून त्यात 1 चमचा मध मिसळा. या पेस्टला टॅनिंग झालेल्या भागावर लावा आणि 20 मिनिटांनी धुवा. हे उपाय त्वचेला नरम आणि उजळ बनवतात. याशिवाय घराबाहेर पडताना नेहमी सनस्क्रीन वापरा. टोपी, स्कार्फ किंवा संपूर्ण अंग झाकणारे कपडे वापरा. ताज्या फळांचे रस आणि पाण्याचे पुरेसे सेवन करा. अल्कोहोल बेस्ड क्रीम आणि लोशन टाळा. हे उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरले तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच सौंदर्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.